नमस्कार मंडळी, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे पुण्याचा प्रतिबालाजी मंदिरात. हा मंदिरला जाण्याचा रस्ता आहे, आतलाच मंदिराच्या आतलाच आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यात पुण्यापासून 40 किलोमीटर अंतरावर पुरंदर किल्ल्याच्या परिसरात केतकवळे हे छोटंसं गाव आहे. या छोट्याशा गावात प्रति तिरुपती बालाजी मंदिर आहे. चेन्नई बालाजी मंदिर जसंच्या तसं आहे, बांधलं आहे. पण हे मंदिर कोणी बांधले त्याचं रहस्य आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्यंकटेश्वरा हॅचरीज हा जो समूह आहे, या समूहाचे संस्थापक डॉक्टर PV राव यांची बालाजीवर अफार श्रद्धा आणि त्यांचे कुलदैवत. सामान्य लोकांना बालाजीला चेन्नईला जाणं होत नाही, खर्चही त्या गरिबांना परवडत नाही. त्यामुळे म्हणून बालाजीचं मंदिर केतकवळे गावात उभं करावं अशी त्यांची इच्छा होती, कारण त्यांचा समूह त्या परिसरात होता. परंतु त्यांची इच्छा त्यांनी आहे तोपर्यंत पूर्ण झाली नाही. पण आपल्या पित्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांची मुलं व्यंकटेशराव, बालाजीराव व अनुराधा देसाई या त्यांच्या मुलांनी ही इच्छा पूर्ण केली आणि बालाजी मंदिर जसेच्या तसे बांधले, करोड रुपये खर्च करून. आणि साक्षात बालाजीचं दर्शन आजही गोरगरीब जनतेला या ठिकाणी लाभते. कुठल्याही प्रकारचा एक रुपया न खर्च करता बालाजीचं दर्शन इथे होते. या मंदिराचा परिसर हा टोटल 23 एकराचा आहे. 2.5 एकरामध्ये मंदिराचं सुंदर असं बांधकाम आहे. मंदिराच्या चारही बाजूला सुदर्शन स्वामी, नृसिंह, पद्मावती, गोदामाता, वेणुगोपाल स्वामी यांची सुंदर अशी रेखीव मंदिरं आहेत. आणि मंदिराच्या डावीकडे कुबेर आणि वराह स्वामी यांची मंदिर आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पुण्यामध्ये बालाजीचं मंदिर बांधण्यात आले. तर तुम्हाला माहिती आवडली असल्यास प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल घेऊन जाता येत नाही आहे, तिथं परमिशन नाही आहे तशी, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बाहेरनं शूट केलेला आहे.
खूप छान सुंदर असे बगीचा आहे. तिथलं स्वच्छताही खूप आहे तिथं. तर मित्रांनो, अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय.